आमदार महेश लांडगे वगळता भाजपच्या तीनही आमदारांनी म्हणजे शंकर जगताप, उमा खापरे, अमित गोरखे ह्या तीनही आमदारांनी पिंपरी चिंचवडचा शहर विकास आराखडा जो सुधारित विकास आराखडा आहे तो रद्द करा अशी विधिमंडळात मागणी केलेली आहे. आज विधान परिषदेमध्ये म्हणजे चालू आता जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये या विषयावरती अमित गोरखे यांनी लक्षवेधी उपस्थित केली. त्याच्यावरती अर्धा पाऊण तास घमासान चर्चा झाली, सविस्तर चर्चा झाली. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी त्या संदर्भामध्ये बैठक आयोजित करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. पण या आमदारांनी त्याचबरोबर सतेज पाटील म्हणजे आपण बंटी पाटील म्हणतो ते, नंतर मोहिते पाटील, याशिवाय शशिकांत शिंदे या अन्य आमदारांनी सुद्धा या चर्चेत सहभाग घेतला आणि हा डीपी रद्द करायला पाहिजे. सतेज पाटील यांनी फक्त सांगितलं की डीपी मंजूर करायला पाहिजे, पिंपरी चिंचवडची वाढती लोकसंख्या वगैरे विचारात घेता ज्या काही सुधारणा असतील त्या सुधारणा करून तो मंजूर केला पाहिजे. परंतु विधिमंडळामध्ये या विषयावरती सखोल चर्चा झाली. पिंपरी चिंचवडची जनता या विषयावरती किती तापलेली आहे हे त्या आमदारांनी तिथे निदर्शनास आणून दिलेलं आहे. म्हणजे आता हा डीपीचा विषय विधिमंडळामध्ये चर्चेला आला म्हणजे आता थेट मुख्यमंत्री याच्यावरती शंभर टक्के निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. डीपी रद्द होईल, आमदारांनी मागणी जर केली असेल तर डीपी रद्द व्हायला पाहिजे, तो होईल अशी अपेक्षा आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. विकास आराखडा, सुधारित विकास आराखडा, त्या संदर्भात आपण सविस्तर गेले महिनाभर वेगवेगळे विषय मांडत असलो. चुकीच्या पद्धतीने किती आरक्षण टाकली आहेत हे आपण निदर्शनास आणलं. आमदार अमित गोरखे यांनी या संदर्भामध्ये विधिमंडळात विधान परिषदेमध्ये लक्षवेधी मांडताना त्याच्यामध्ये जे काही आरोप केलेले ते अत्यंत गंभीर आहेत. उमा खापरे यांनी सुद्धा त्यांच्या निवेदनामध्ये त्यांचा जो भाषण करताना त्याच्यात सुद्धा जे आरोप केले, मी तुम्हाला त्या तीनही आमदारांनी काय काय म्हटलं ते सांगतो थोडक्यामध्ये. त्या संदर्भात लाईव्ह सुद्धा पीसीबी टुडे वरती तुम्हाला पाहता येईल, ती लिंक सुद्धा आम्ही दिलेली आहे. परंतु सुरुवातीपासून आम्ही जे सांगतोय की ह्या आराखड्यामध्ये म्हणजे आता तीस लाख लोकसंख्या आहे, पुढे दोन हजार पंचेचाळीस मध्ये ती पासष्ट लाख लोकसंख्या होईल असं गृहीत धरून जो आराखडा तयार केला आहे, या आराखड्यावरती आता सुरुवातीलाच दीड महिन्यामध्ये तीस हजार हरकती आलेल्या आहेत. ज्यावेळेस पीएमआरडीएचा आराखडा मंजूर प्रसिद्ध झाला, साठ हजार हरकती आल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या हरकती पाहिल्यावरती तो आराखडा रद्द केला. आता पिंपरी चिंचवड पीएमआरडीची हद्द तर आठशे किलोमीटरची आहे, पिंपरी चिंचवडची हद्द फक्त एकशे पंच्याहत्तर किलोमीटरचा हा विकास आराखडा आहे, त्याच्यात तीस हजार हरकती आलेल्या आहेत. म्हणजे मुख्यमंत्री या संदर्भामध्ये आता काय निर्णय घेतील ती प्रतीक्षा आहे आपल्याला. परंतु तीस हजार हरकती ज्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की फक्त बिल्डर लोकांची आरक्षणं त्यातून वगळलेली आहेत, शेतकऱ्यांच्या जमिनीवरती आरक्षणं जाणीवपूर्वक टाकलेली आहेत, पूररेषा बदलली आहे, रिंग रेल्वे अर्थात S C M T R हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने लोकांच्या, सामान्य लोकांच्या घरावरून तो मार्ग टाकलेला आहे. जी काही आरक्षणं टाकली आहेत, साडे तेराशे आरक्षणं आहेत. सुरुवातीच्या डीपीमध्ये साडे अकराशे आरक्षण होते, अकराशे पंचावन्न होती, फक्त तीस टक्के डेव्हलप झाली तीस वर्षामध्ये आणि ती आरक्षण कमी होण्याची अपेक्षा होती. प्रत्यक्षामध्ये ही साडे तेराशे आरक्षणं आहेत. या डीपीमध्ये वर्षभरामध्ये फुल दुकानदारी झाली, हजार एक कोटींची किमान त्याच्यामध्ये कमाई काही मंडळींनी केली आहे असं आमची माहिती आहे. आम्ही ठोस सांगतो ह्या संदर्भामध्ये. आता आमदारांनी काय म्हटलं ते आपण सांगूच, परंतु जे जे मुद्दे आम्ही इथे उपस्थित केलेले होते पीसीबी टुडे मधून आमदार महेश लांडगे यांनी आम्हाला तज्ज्ञ म्हटलं होतं, तज्ज्ञ मार्गदर्शन करतायत वगैरे वगैरे जनतेला ह्या संदर्भात. आमदार महोदय, आम्ही जे सांगत होतो तेच सर्व मुद्दे ह्या तुमच्या भाजपच्या तीनही आमदारांनीच आता त्यांच्या पत्राद्वारे, त्यांच्या भाषणामधून विधिमंडळामध्ये उपस्थित केले, डीपी रद्द करायची मागणी केलेली आहे. आता तुम्हीच सांगा खरं काय आणि खोटं काय. मुळात आमदार अमित गोरखे यांनी जो मुद्दा उपस्थित केला त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटले होते, म्हणजे हा वीस वर्षाचं नियोजन करून जो साडेतेराशे आरक्षण पन्नास हजार कोटीचा हा साधारण डीपीचा आराखडा आहे आणि दोन हजार पंचेचाळीस मध्ये एकसष्ट लाख लोकसंख्या होईल असं गृहीत धरून ते आरक्षण. पण ही आरक्षण टाकताना या डीपी मध्ये प्रशासक शेखर सिंह यांनी हव्यासापोटी आरक्षण टाकली. काय शब्द वापरला, हव्यासापोटी. त्यांचं पत्र जे आहे, त्यांचं लक्षवेधीचं निवेदन आहे, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की Pimpri Chinchwad महापालिकेत चौदा मे हा प्रसिद्ध झाला वगैरे, तो टेक्निकल बाजूला ठेवू, परंतु एकशे त्र्याहत्तर पॉईंट चोवीस चौरस किलोमीटर इतका हे शहराचं नियोजन ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये आराखडा चुकीच्या पद्धतीने तयार करण्यात आलेला आहे. बगीचाचा प्रस्ताव, बगीचा, प्रस्तावित रस्ते, मैदान, रुग्णालय, टाउन हॉल, जनावरांसाठी दहन करण्याची जागा व्यवस्था, पशुवैद्यकीय रुग्णालय, म्युनिसिपल पर्पज, प्राथमिक माध्यमिक शाळा, जलशुद्धीकरण करणं, असे म्हणजे बरेच भाजी मंडी, अग्निशामक केंद्र, स्मशानभूमी, ही सगळी आरक्षण अत्यंत चुकीच्या पद्धतीने मार्क केलेली आहेत. म्हणजे वर्षानुवर्षे राहत असलेल्या लोकांच्या घरं, चाळी याच्यावरती आरक्षण आहेत. गृह प्रकल्प, झोपडपट्ट्या याच्यावरती आरक्षण आहेत. नंतर लोकांनी या संदर्भामध्ये उद्रेक झाला, थेरगाव बंद पुकारला, दोन चार मोर्चे झालेत, लोक सगळ्या ठिकाणी आता या संदर्भात रस्त्यावर येऊ पाहतायत आणि याचा परिणाम पुढच्या महापालिका निवडणुकीमध्ये भाजपला भोगायला लागेल, हे शंकर जगताप यांनी त्यांच्या पत्रात म्हटले. पण अमित गोरखे म्हणतायत की डीपी रद्द करा, शहरातील नागरिकांची ही मागणी आहे आणि नागरिकांना दिलासा द्या. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये जे शब्द वापरले आहेत ना ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. अमित गोरखे म्हणतायत, लोकल बॉडी असती म्हणजे थोडक्यात नगरसेवकांची बॉडी असती त्यावेळेस खरं तर डीपी मंजूर डीपी त्यांच्या पुढे सादर व्हायला पाहिजे, म्हणजे साधक बाधक चर्चा होईल, काय हवं नको ते मंजूर व्हायला पाहिजे. परंतु प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. प्रशासकीय राजवटीमध्ये यांनी डीपी जाहीर केला, डीपी जो तयार केला त्याच्यामध्ये प्रचंड गंभीर तोटा आहेत आणि लोकांनी अनेक ठिकाणी आंदोलन सुरू केले, सोसायटीवर रस्त्यावरती उतरलेले आहेत. मुळात तो डीपी इंग्रजीमध्ये असल्यामुळे भूमिपुत्र जे मराठी भाषिक आहेत त्यांना त्यातलं काही कळत नाही, ती सगळ्यात मोठी चूक आहे त्याच्यामध्ये. मंजूर इमारती जे विकास आराखड्यामध्ये म्हणजे थोडक्यामध्ये अशा अशा काही इमारती आहेत की ज्या महापालिकेने मंजूर केलेल्या आहेत त्या इमारतींवरती पार्किंगचं आरक्षण आहे, रस्त्यांचं आरक्षण आहे. म्हणजे मुळात तुम्ही बांधकाम परवानगी देताना याचा तरी विचार केला का, किंवा बांधकाम परवानगी दिलेल्या इमारतींवरती आपण तो आरक्षण टाकू नये, रस्ता टाकू नये, ही साधी अक्कल सुद्धा डीपी तयार करणारा नाही का, हा साधा प्रश्न आहे. पूररेषेमधले आरक्षण, खरं तर पाटबंधाऱ्याने जी पूर पूररेषा आखली होती ती सगळीच्या सगळी ह्या डीपी मध्ये बदललेली आहे आणि त्याच्यामध्ये पाटबंधाऱ्याची पूररेषा आणि डीपी मधली पूररेषा याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. दुकानदारी झाली आहे. रेड झोन मध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकलेली आहेत. भोसरीचा रेड झोन ग्रीन दाखवला, तिथे एकही आरक्षण नाही, मात्र तळवड्याचा रेड झोन येलो दाखवला, तिथं चाळीस पंचेचाळीस आरक्षण आहे. मुळात तिथं डेव्हलपमेंटच करता येणार नाही, रेड झोन मध्ये विकास करता येत नाही, मग आरक्षण टाकली कशी, हा त्यांचा मुद्दा. अनावश्यक आरक्षण प्रचंड टाकलेली आहेत. एक किलोमीटरच्या हद्दीमध्ये चार चार पोलीस स्टेशन ह्या डीपा डीपी मध्ये टाकलेले. आळंदीमध्ये कत्तलखाना, म्हणजे या डीपी तयार करण्याची अक्कल कुठं शेण खायला गेली होती का, अशा प्रकारचा तो आळंदीमध्ये कत्तलखाना कसा टाकला. आंबेडकर पुतळ्याच्या शेजारची जागा ही रमाबाई आंबेडकर यांच्या स्मारकासाठी असताना तिथे पोलीस स्टेशनचं रिझर्वेशन कसं, म्हणजे तुम्ही काय कशासाठी हा का डीपी केला. चरोलीमध्ये पानवठ्याच्या जागेवरती निवासी बांधकाम, निवासी निवासीकरण केलेलं आहे. म्हणजे गमतीशीर पहा, हिरव्या टेकड्या निवासी दाखवल्या, हिरव्या टेकड्या त्याच्यामध्ये खोट्या इमारती दाखवून निवासी दाखवल्या. हा मुद्दा आम्ही दोन तीन वेळा उपस्थित केला, तो मुद्दा सुद्धा अमित गोरखे यांनी अधोरेखित केलेला आहे. चिंचवडची दफनभूमी भर वस्तीमध्ये <laughs> शाळेच्या जवळ, नंतर राम मंदिर, मोहननगरचा राम रामनगरचं राम मंदिर, त्याच्यावरती सुद्धा रस्त्याचं आरक्षण आहे. म्हणजे पक्क्या घरांवरती एकशे वीस पक्क्या घरांवरती आरक्षण वगळली आणि दुसऱ्या जवळपास अडीचशे वरती मोठ्या मोठ्या इमारतींवरती आरक्षण टाकली. म्हणजे रेड झोनचं आरक्षण सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलाय की हा डीपी तत्काळ रद्द करा, त्यांनी अगदी ठोसपणे ही मागणी केलेली त्याच्यामध्ये. आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीने चुकीची आरक्षण टाकली त्यांच्यावरती काय कारवाई करणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. <clears throat> उमाताईंनी या संदर्भामध्ये उमाताईंनी सुद्धा याबद्दल बरंच काही म्हटलेलं आहे. उमाताईंनी म्हटलं की प्रशासन काय डोळे झाकून डीपी तयार केला होता का, लोकांच्या घरावरून तुम्ही रस्ते टाकले, शाळेजवळ तुम्ही चिंचवडच्या शाळेजवळ दफनभूमी केली, हा त्याच्यामुळे हा डीपी रद्द करा, नवीन डीपी तयार करा, अशी त्यांची मागणी आहे.
आणि गरज असेल तर मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालायला पाहिजे असंही उमाताईंनी ठणकावून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये श्रीकांत भारतीय भाजपचे ज्येष्ठ नेते जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ओएसडी होते, आता ते विधान परिषदेचे आमदार आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं की डीपी तयार करताना चक्क आळंदीजवळ कत्तलखाना टाकताना मुख्यमंत्र्यांना त्या संदर्भात कत्तलखाना रद्द करण्याची घोषणा करावी लागते, म्हणजे डीपी तुम्ही कसा तयार केला ही त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. म्हणजे तीस वर्षामध्ये या शहराची जी डेव्हलपमेंट आतापर्यंत झालेली आहे ती पाहून किमान आढावा घेऊन तरी त्यांनी डीपी मध्ये विचारायला पाहिजे. वडमुखवाडीच्या एका मंदिरावरती आरक्षण टाकलंय, म्हणजे हे हे फार भयंकर आहे. त्याच्यामुळे डीपीला नुसतं स्टे देऊन किंवा स्थगित करून उपयोग नाही, तो रद्द केला पाहिजे असं श्रीकांत भारती यांनी म्हटलेलं आहे. माधुरी मासाळ मिसाळ यांनी उत्तर देताना त्यांना परत सांगितलं की P M R D A प्रमाणे हा डीपी जर रद्द करायला लागला तर त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री या विषयावरती अधिक पुढे बोलतील. मी थेट थेट त्या विषयावरती बोलण्याचा किंवा सांगण्याचा, आश्वासन देण्याचा मला अधिकार नाहीये. त्याच्यावर पण वादळी चर्चा झाली. म्हणजे सचिन राहीन यांनी सुद्धा सांगितलं की मूळ आक्षेप जे आहेत ह्या डीपी मधले की चुकीची आरक्षण, त्याच्यामुळं चुकीच्या गृहीतकावरती हा डीपी तयार केलेला आहे, तो रद्दच केला पाहिजे. त्यासाठी वापरलेली मेथड अत्यंत चुकीची आहे, त्याच्यामुळे डीपी रद्द करण्यासंदर्भामध्ये तुम्ही शंभर टक्के विचार करायला पाहिजे. शशिकांत शिंदे यांनी सुद्धा सांगितलं की एकदा स्थगिती दिली, डीपीला स्थगिती दिली की तिथे दुकानदारी सुरू होते, असा थेट शब्द त्यांनी वापरला, तिथे दुकान सुरू होते, त्याच्यामुळे कारवाई करायला पाहिजे. चुकीची आरक्षण टाकली असेल तर हा डीपी रद्द केला पाहिजे. म्हणजे अमित गोरखे काय, उमाताई खापरे काय, शशिकांत शिंदे काय, या सगळ्यांनी या चर्चेत सहभाग घेतला आणि या डीपी संदर्भामध्ये विधिमंडळामध्ये विधान परिषदेच्या चालू अधिवेशनामध्ये घमासान चर्चा झाली. आता फक्त पाहायचं आहे की तो डीपी रद्द होतोय का. म्हणजे तिसरे आमदार भाजपचे चिंचवड विधानसभा मतदारसंघातले शंकरशेठ जगताप त्यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना तीन पानाचं एक सविस्तर पत्र दिलेलं आहे. त्यांनी सांगितलंय की नियमबाह्य टाकण्यात आलेले रस्त्यांचे म्हणजे रिंग रोड, आरक्षण हे सगळं पाहिलं तर या डीपी संदर्भामध्ये तुम्हाला रद्द करण्याचा निर्णय घ्यावा लागेल. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की वाल्हेकरवाडी, रावेत, काळेवाडी त्या परिसरामध्ये दर्शवण्यात आला S C M T R जी रिंग रेल्वे ज्याला आपण म्हणतो ती संपूर्ण लोकांच्या पाच एक हजार लोकांच्या घरांवरती बाधित झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांची घरं बाधित होणार आहेत. हा नंतर या एकूण ओव्हरऑल संपूर्ण डीपी मधले जे आरक्षण आहेत ती जर पाहिली तर एस एम टी आरच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने एस एम टी आर जर करायचीच असेल तर नागपूरप्रमाणे भूमिगत किंवा एलिव्हेटेड पद्धतीने ती रे रेल्वे रिंग रेल्वे करावी, परंतु ते लोकांच्या घराहून बाधित होतील अशा पद्धतीने ते आरक्षण असू नये, ते रद्द करायला पाहिजे. गृहनिर्माण सोसायटीच्या जागेवरती चोवीस मीटर, पंधरा मीटर, बारा मीटरचे रस्ते टाकलेले आहेत.
म्हणजे हे सुद्धा त्याच्या संदर्भात लोकांमध्ये किती जनाक्रोश आहे, लोकांनी मोर्चे काढलेत, आंदोलन केलीत, लोकांनी बंद पुकारलाय आणि ही याचा याचा गंभीर परिणाम येत्या महापालिका निवडणुकीमध्ये भाजपला भोगायला लागू शकतो असं त्यांनी त्याच्या पत्रामध्ये स्पष्टपणे अधोरेखित केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना माननीय देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी ते पत्र दिलेलं आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघात मतदारसंघातील त्यांनी आरक्षणाचा त्या चिंचवड पुरता विचार केलेला आहे. भूमिपुत्रांच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने भूमिपुत्रांनी यापूर्वी प्राधिकरणाला जागा दिलेल्या आहेत, त्यांच्या जागा मिलिटरीमध्ये गेलेल्या आहेत आणि तरी सुद्धा पुन्हा आता त्यांच्या जागा आरक्षणात जाणार आहेत. आणि एवढं सगळं आहे, बिल्डरच्या जागा कशा काय आरक्षणातून सुटल्या? त्यांनी त्याच्यात बिल्डरच्या जमिनी आरक्षणमुक्त करण्यात आल्याचे स्पष्टपणे दिसते याच्यामध्ये. नंतर त्यांनी पवनानगरचं एक उदाहरण दिलेलं आहे. काळेवाडीला जे आपण परवाच आम्ही व्हिडिओ केला त्या संदर्भामध्ये, काळेवाडीचं जे ज्योतिबा उद्यान आहे त्या उद्यानाचा पुढचा जो भाग आहे ते विस्तार म्हणून दाखवले, उद्यानाचा विस्तार प्रत्यक्षात दीड ते दोन हजार घरं त्याच्यामध्ये बाधित होत आहेत. म्हणजे पवनानगरची हे कसं काय, म्हणजे तिथली जी घरं आहेत ती बाधित होणार आहेत, हे आरक्षण अशा पद्धतीचं कसं काय आरक्षण तुम्ही दाखवता? नंतर चिंचवडे नगर, वालेकरवाडी, थेरगाव, काळेवाडी, रावेत, पिंपळे गुरव तिथले जे आरक्षण आहेत त्याच्याबद्दल सगळे भूमिपुत्र हवालदिल आहेत. मुळा नदीवरती वाकड परिसरामध्ये हरितपट्टा निळा लाल रेषेमध्ये मोठ्या प्रमाणावरती जे क्षेत्र बाधित झालेले आहेत त्याचाही फेरविचार केला पाहिजे. पुनावळ्याचा कचरा डेपो आरक्षण रद्द केल्यानंतर नागरिकांच्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे की त्या ठिकाणी oxygen park, eco tourism park, जैवविविधता उद्यान, बायोडायव्हर्सिटी बायो बायोडायव्हर्सिटी उद्यान ते व्हायला पाहिजे होतं. प्रत्यक्षामध्ये तिथे आरक्षण कसं टाकलं तर व्यावसायिक गाळे, super administrative cum commercial complex, convention centre असं आरक्षण तिथे टाकलेलं आहे. हे किती चुकीचं आहे, त्याच्यामुळे जनता तिथे नाराज आहे आणि तिथला मतदार ह्या हरकती नोंदवतो आहे. महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाकड, थेरगाव, वालेकरवाडी, रावेत, काळेवाडी, पिंपळे गुरव या परिसरात आरक्षणामुळे फार मोठ्या प्रमाणावरती नागरिकांच्या मनामध्ये सत्ताधाऱ्यांबद्दल म्हणजे भाजपबद्दल आक्रोश निर्माण झाला आहे. राजकीय विरोधक त्याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा घेत आहेत. हा म्हणून थोडक्यामध्ये त्यांना म्हणायचं डीपीच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी तातडीने लक्ष घालावं. या डीपी तयार करताना कुठल्याही पारदर्शकतेचा त्याच्यामध्ये बिलकुल पारदर्शकता नव्हती. लोकांना जे पाहिजे त्याच्यापेक्षा प्लॅनर तिथले जे डीपी करणारे आहेत त्यांना जे पाहिजे, त्यांना देणारे घेणारे जे आहेत त्याच्यानुसार आरक्षणांचे सगळं नियोजन केलेलं आहे. म्हणजे व्यावसायिक भूखंड अधिकाऱ्यांनी आर्थिक हित जोपासत मोकळे सोडण्यात आले. म्हणजे त्या परिसरात मतदारसंघामध्ये बांधकाम व्यावसायिकांचे भूखंड अधिकाऱ्यांनी आर्थिक हित जोपासत मोकळे सोडलेले आहेत. किती गंभीर स्वरूपाचे आरोप शंकर जगताप यांनी सुद्धा केलेले आहेत. म्हणजे महापालिकेचा विकास आराखड्यावर म्हणजे प्रथमच इतक्या प्रमाणामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती हरकती नोंदवल्या गेलेल्या आहेत आणि तीस दिवसामध्ये पंचवीस एक हजार होत्या, आता ते तीस हजार पर्यंत गेलेले आहेत दीड महिन्यामध्ये. आणि पुढच्या आणखीन पंधरा दिवसामध्ये अजून तेरा दिवस बाकी आहे, तेरा दिवसामध्ये आणखीन दहा एक हजार हरकती वाढतील त्याच्यामध्ये.
एकीकडे पंतप्रधान आवास योजनेखाली आपण लोकांना नरेंद्र मोदी यांचं स्वप्न म्हणून घर देतो आणि दुसरीकडे इथे जवळजवळ सात आठ हजार लोकांची घरं आपण आरक्षणामध्ये बाधित करतो. हा कुठला न्याय? हा अगदी रोकडा सवाल त्यांनी ह्याच्यात विचारलेला आहे. त्याच्यामुळं सरकार म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यामध्ये थेट हस्तक्षेप करावा अशी त्यांची मागणी आहे. थोडक्यामध्ये विकास आराखडा, डेव्हलपमेंट प्लॅन, त्याचं जे दुकान मांडले होतं महापालिका आयुक्तांनी महापालिका आयुक्तांनी आम्ही असंच म्हणतो, कारण मागच्या सात मार्च रोजी हा विकास आराखडा त्यावेळेसचे जे ज्यांनी विकास आराखडा तयार केला विजय शेंडे, त्यांनी महापालिका आयुक्तांना सादर केला आणि नऊ मार्चला तो प्रसिद्ध व्हायला पाहिजे होता, परंतु आयुक्तांनी तो प्रसिद्ध केला नाही. आदर्श आराखडा म्हणून राज्याचे जे संचालक आहेत नगररचना विभागाचे, त्यांनी तो आराखडा पाहिला होता, त्याची स्तुती केली होती. मात्र आयुक्तांनी तो आराखडा निकृष्ट आहे असं म्हणून पुन्हा वर्षभरामध्ये सगळे घोळ घालून ठेवलेले, चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकली, चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकली म्हणजे सरळ सरळ दुकानदारी केली. जे आता सगळे लोक हरकती घेत आहेत त्याच्यातले गंभीर आक्षेप तेच आहेत की बिल्डरच्या एकाही जागेवर आरक्षण का नाही, म्हणजे याचा अर्थ यांनी बिल्डरची आरक्षण त्या आराखड्यातून वगळली आणि शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या घरांवरती आरक्षण टाकली. म्हणून हा विकास आराखडा रद्द होणं अत्यंत गरजेचं आहे. आणखी याचे बरेच काही मुद्दे आहेत. आमदारांनी आता विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये ज्या पद्धतीने तो मुद्दा लावून धरला, मला वाटतं विधानसभेमध्ये सुद्धा त्या संदर्भामध्ये लक्षवेधी येण्याची शक्यता आहे. आणि त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुढच्या महापालिका निवडणुका लक्षात घेऊन भाजपला इथे धोका नको म्हणून कदाचित हा DP रद्द करण्याची दाट शक्यता मला वाटते. पाहूया आपण या संदर्भामध्ये जी डेव्हलपमेंट असेल त्या संदर्भात आपण नक्की बोलत राहू, पण सत्य आम्ही मांडत राहणार. तुम्ही आम्हाला तज्ज्ञ म्हणा, विचारवंत म्हणा, काही म्हणा, जनतेच्या भल्याचं जे जे आहे ते आम्ही सांगत राहणार. तो आमचा पत्रकारितेचा धर्म आहे, तो आम्ही निभावणार. याच्यामध्ये कोणावर टीका करण्याचा बिलकुल मुद्दा नाही. जे सत्य आहे आणि आतापर्यंत लोक हजारोच्या मोर्चांनी जे महापालिकेवरती निवेदनं देत आहेत ते तेच सांगते. विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये, आज उद्या कदाचित विधानसभेमध्ये या संदर्भात चर्चा होणार आहे. मंत्री त्याच्यावरती बोलत आहेत, म्हणजेच हा विषय कुठेतरी जिवंत आहे आणि अन्याय झालेला आहे म्हणून लोक आवाज टाकतायत. आम्ही सांगतोय म्हणून नाही, लोकांना ते पटलं आहे. जे आम्ही सांगितलं आतापर्यंत ते लोकांना पटतंय म्हणून लोक तो विषय घेऊन पुढे चाललेला आहे. धन्यवाद.